Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्या हस्ते तालुक्यातील बेलवंडी इथे जवळपास दीड कोटींच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ संपन्न झालाय. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना अण्णासाहेब शेलार म्हणाले की तालुक्यातील आणि गावामधील सर्व नेते मंडळींना बरोबर घेऊन बेलवंडी गाव हे जिल्ह्यामध्ये एक नंबर कसं होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. बेलवंडी गावाला जोडणारे प्रमुख रस्त्यांचं काम जवळपास पूर्ण होत आलं आहे. त्यामध्ये येळवणे पिसोरे हा रस्ता पूर्ण झाला आहे. नदीवरील पाच बंधारे झाले आहेत. गावामधील गोरगरिबांच्या मुलांची शिक्षणाची अडचण लक्षात घेऊन त्यासाठी आपण स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. माझ्या शेतकरी बांधवांसाठी शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान असलेले प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना फायदा होण्यास मदत मिळणार आहे. तर बेलवंडीमध्ये तरुणांसाठी एक सुसज्ज अशी पन्नास लाखांचे तालीम केंद्र उभं करण्यात येणार आहे. शिक्षणाबरोबरच तरुणांना आरोग्य आणि व्यवसायाच्या दृष्टीनं मार्गदर्शनपर कार्यक्रम देखील आयोजित करण्यात येणार आहेत, असं शेलार यांनी म्हटलंय. या कार्यक्रमाप्रसंगी बेलवंडी गावाचे युवा सरपंच ऋषिकेश शेलार म्हणालेत की गावामध्ये कॉन्क्रिटीकरण, खडीकरण, रस्ते, पेव्हिंग ब्लॉक असे एकूण एक कोटी चाळीस लाख रुपयांचा विकास कामांचा भूमिपूजन समारंभ सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व नेते मंडळी यांच्या सहकार्यानं पार पडलाय. यापुढे गावामध्ये येणाऱ्या अडचणी बेलवंडी ग्रामपंचायत सोडवण्यासाठी कटिबद्ध असणार आहे.
आज पंधरा ऑगस्ट या मुहूर्तावरती आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय ग्रामपंचायतचे सदस्य, गावातील सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व पक्षाचे नेते यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज आपण विविध कामाचा या ठिकाणी शुभारंभ सुरू केला आहे. यामध्ये अनेक वर्षापासून काही प्रश्न या ठिकाणी मार्गी लावण्याचं काम खरं तर सर्वांच्या आशीर्वादाने काम करण्यासाठी आपल्याला संधी मिळाली.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ग्रामपंचायत या ठिकाणी माझा मुलगा ऋषिकेश शेलार हा सरपंच झाल्यानंतर या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सर्व ग्रामस्थ, सर्व नेते मंडळीला बरोबर घेऊन या ठिकाणी बेलवंडी गाव हे आपल्याला एक तालुक्यामध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये एक नंबरचं कसं होईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. म्हणून आज आपण अनेक कामं या ठिकाणी मार्गी लावलेत. आज हा रस्ता बऱ्याच वर्षापासून बेलवंडी ते फुट रस्ता बऱ्याच वर्षापासून खराब होता. त्यासाठी काँक्रीटीकरण करण्यासाठी तीस लाख रुपये अनेक वाड्या वस्त्यावरती आपण रस्ते टाकलेत. व्यायामशाळा तरुणांना एक चांगला आधार मिळावा, तरुणांचं आरोग्य चांगलं राहावा यासाठी आपण पन्नास लाखाची या ठिकाणी व्यायामशाळा या ठिकाणी सुरू करतोय. अनेक कामं या ठिकाणी आज सगळ्यांच्या आशीर्वादाने मार्गी लावतोय. त्याचं कारण एक आहे की गाव विकसित झालं पाहिजे, लोकांच्या गरजा या ठिकाणी भागल्या पाहिजेत आणि लोकांना दळणवळण रस्ते या ठिकाणी झाले पाहिजेत. याच्यासाठी अनेक रस्ते, वाड्या वस्त्यावरची रस्ते असतील, आपण बंधाऱ्यांसाठी प्रयत्न केलेत. आपण आज अनेक रस्त्यांसाठी प्रश्न आपण मार्गी लावलेत. आज येळपाना पिसोरा बेलवंडी रस्ता पूर्ण झाला आहे. नदीवरती पाच बंधारे त्या ठिकाणी आपण मंजूर करून आणून ते आज पूर्ण झालेत. लोकांना पाणी, रस्ते आणि विजेच्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. अनेक तरुणांसाठी आपल्याला अनेक प्रश्न मार्गी लावायचे आहेत. या काही गोष्टी आपण जर पाहिल्या तर गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणासाठी आपल्याला अडचण निर्माण होती, स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला अडचण होती. थोड्या दिवसामध्ये आपण स्पर्धा परीक्षेसाठी एक वाचनालय मोठं या ठिकाणी भव्य दिव्य असं आपण त्या ठिकाणी उभा करतोय. त्याच्यामध्ये सुद्धा लोकांचा प्रश्न आपल्या ठिकाणी मिटणार आहे, कारण गोरगरिबाच्या मुलांना मागण्या संस्थेमध्ये, शिक्षण संस्थेमध्ये जाता येत नाही, म्हणून आपण या ठिकाणी मोफत एक क्लासेस आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहे. काही गोरगरिबाची मुलं सुद्धा आपण त्या ठिकाणी चांगली बुद्धिवान मुलं असतील त्यांना आपण लवकरच दत्तक घेऊन त्यांच्यासाठी सुद्धा एक मोफत शिक्षण आपल्याला या ठिकाणी द्यायचे. ग्रामीण भागातली मुलं शिकली पाहिजेत, गरिबाची मुलं शिकली पाहिजेत, गरिबाच्या मुली शिकल्या पाहिजेत, ते मोठे झाले पाहिजेत, मोठ्या हुद्द्यावरती गेले पाहिजेत. शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक थोड्या दिवसामध्ये आपण आपल्या सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी सोसायटीसुद्धा शेतकऱ्यांसाठी आपण एक प्रशिक्षणासाठी एक मोठं त्या ठिकाणी सभागृह आपण लवकरच बांधतोय आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जे पिकं घ्यायच्यात, ज्या पिकावरती आपल्याला पिकावता येतं पण विकता येत नाही, या गोष्टीचं सर्व मार्गदर्शन त्या त्या कार्यालयामध्ये आपल्याला करायचं. अशा अनेक गोष्टी आपल्या संकल्पना आहेत. हे करण्यासाठी हा एकट्याचा प्रश्न नसून हा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व गावातल्या राजकीय नेत्यांनी राजकीय जोडे विकास कामात बाजूला ठेवून एकत्रित येऊन गावचा विकास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. गाव आपल्याला एक चांगल्या पद्धतीचे गाव त्या ठिकाणी करायचे, म्हणून आपल्याला सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे, या निमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलात म्हणून आपल्याला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
की आपण असंच एकोपा ठेवून आपलं गाव एक विचाराने एक गाव पुढे नेण्याची आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावा.
सगळीकडे स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आहे. अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन देशभरामध्ये साजरा केला जातोय. सर्वप्रथम सर्व भारतवासियांना मी स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
हो, पुढे.
अठ्ठ्याहत्तर वर्षे देशाच्या गौरवशाली परंपरेला झालेली आहे. आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने बेलवंडीमध्ये सगळीकडे स्वातंत्र्य उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आज भूमिपूजन कार्यक्रम बेलवंडी ग्रामपंचायतच्या वतीने विविध विकास कामांचा घेण्यात आला. त्यामध्ये जवळपास एक कोटी चाळीस लाख रुपये कामांचा भूमिपूजन समारंभ सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने व्यायामशाळेसाठी पन्नास लक्ष रुपयांचा निधी मंजूर झालेला होता. त्याच्या प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झालेली आहे. खडीकरणाचे रस्ते असतील, काँक्रिटीकरणाचे रस्ते असतील आणि गावामध्ये पेवर ब्लॉक असतील, अशा पद्धतीचे विविध प्रकारच्या विकास कामांची सुरुवात आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने झालेली आहे. बेलवंडी गावामध्ये विविध विकास कामांची मुहूर्तमेढ गेल्या एक दीड वर्षापासून सर्व ग्रामस्थांच्या मदतीने, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक लोकनेते अण्णासाहेब शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व ग्रामपंचायतची सर्व सदस्य टीम आम्ही काम करत आहोत. आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील गावाच्या सर्वांगीण विकासासाठी जी काही विविध विकास कामे असतील, जे काही सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी बेलवंडी ग्रामपंचायत कटिबद्ध असेल. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.